मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मराठी माणूस बनवतोय डोसा आणि उत्तप्पा. अशोकनगरचे श्री गणेश पाटील या मराठी माणसाची ही यशकथा. आपल्या सातपूर येथील अशोकनगरच्या बालाजी दक्षिण दावणगिरी लोणी स्पंज डोसा या शॉपला अत्यंत चांगला प्रतिसाद लाभत आहे. गरमागरम आपल्याला या ठिकाणी लोणी स्पंज डोसा आणि वेगवेगळे दाक्षिणात्य प्रकार आपल्याला या ठिकाणी मिळतात आणि त्यामुळे अशोकनगरच्या या बालाजी दक्षिण लोणी स्पंज डोसा या शॉपला चांगला प्रतिसाद लाभत आहे. आपण पाहू शकता की आपल्या डोळ्यासमोरच हे सर्व खाद्यपदार्थ इथे तयार होत आहेत. दादा, आपण काय करताय सध्या? काय तयार करताय?
हा उत्तप्पा आहे, हा मसाला डोसा आहे. हा लोणी स्पंज डोसा.
अच्छा, आणि काय काय बनवता आपण?
आपल्या इथे डोसेमध्ये 48 प्रकार आहे. लोणी स्पंज डोसा आहे, मसाला आहे, उत्तप्पा आहे, म्हैसूर आहे, लय प्रकार आहे.
Okay okay.
Schezwan आहे.
विशेष म्हणजे हे सर्व एक मराठी माणूस करतोय.
आता 7 महिने झाले.
7 महिने आले, तर काय प्रतिसाद कसा आहे आपल्याला?
आता 2 महिन्यापासून जरा चांगला आहे.
चांगला आहे. आपलं नाव?
गणेश पाटील.
गणेश पाटील. आणि आपल्याला ही कल्पना कशी सुचली?
हे आमचं महाराजा म्हणून आहे, भाच्याने टाकलेलं. त्याच्यामुळं मग आपण एक शाखा चालू केली.
बरं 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 आणि तुमच्याकडे जी काही ग्राहकांची गर्दी होते त्याला काय कारण नेमकं?
क्वालिटीमुळं. जी क्वालिटी आहे ना आपल्याकडे जशी भेटते तशी दुसरीकडे बरेच कस्टमर येतात. नाही बा, तुमची क्वालिटी म्हणून तुमच्याकडे customer आम्ही परत येतो. मग फॅमिली ते कस्टमर जास्त आहे आपल्याकडे.
अच्छा, आणि पार्सललाही चांगला प्रतिसाद आहे.
हो, पार्सलला पण.
अच्छा, मी तर असं ऐकून आहे की नुसतेच आपले सातपूरचे, अशोकनगरचे नाही, तर अगदी तिकडे पिंपळगाव बाहुलाचे, गंगापूरचे ते लोक
गंगापूर, कॉलेज रोड, तिकडचे पण कस्टमर.
तिकडचे कस्टमर येतात. अच्छा, ओके. अगदी केवळ सातपूर, अशोकनगर, सावरकरनगर किंवा शिवाजीनगर अशा भागातील नव्हे, तर गंगापूर, आनंदवल्ली आणि कामगारनगर, इकडे पिंपळगाव बाहुला, अंबड या भागातून आपल्याकडे या ठिकाणी ग्राहक येतात. आणि अत्यंत चांगली क्वालिटी असल्यामुळे या ठिकाणी आपण पाहत आहे की चीज डोसा आहे, दावणगिरी डोसा आहे, पेपर डोसा आहे, लोणी स्पंज डोसा आहे, असे डोसाचे वेगवेगळे प्रकार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. बालाजीच्या या ठिकाणी आपण टेस्ट घेत आहे. काय टेस्ट वगैरे कशी आहे?
अतिशय उत्तम.
हा, उत्तम आहे आणि खूप छान असं.
खूप छान, कमी दर्जामध्ये चांगला प्रतिसाद.
अच्छा, ओके, ठीक.
उत्तप्पा, मसाला डोसा ही खरं तर दक्षिण भारतातील खाद्यसंस्कृती, मात्र सातपूरच्या अशोकनगरमध्ये गणेश पाटील यांच्यासारखा मराठी माणूस या क्षेत्रामध्ये उतरतो आणि यश मिळवतो, खरोखर कौतुकास्पद आहे. मराठी तरुणांनी या गणेश पाटील यांचा निश्चितच आदर्श घ्यावा. व्यवसाय कोणताही करा आणि मराठी मुलांनो पुढे जा. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.